वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खूना, द्वारकेचा राणा पांडवा घरी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चौवेदी जाण साई शास्त्रे कारण, अठराही
पुराणे हरिसी गाती. म्हणतोनी नवनीता तैसे गे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव सम, वयाची सम मन घाली मन. ज्ञानदेव माठ हारिया वैकुंठ, प्रश्न दाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
त्रिगुण असार सगुण हे सार,
सारा सार विचार हरी पाठ.
सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे, अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नाही. कैसे दैवत प्रसन्न त्वरित, उगाराय निवांत शिनशिवाय. सायास करीशी प्रपंच जनीशी, हरीशी न भजशी
कवन्या गुणे.
ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल
धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
योग याग विधी येणे नोय सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कै संदेह, गुरु विन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिल्या विन प्राप्त, भुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूची संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधू बोध झाला नोरोनिया ठेल, ठाईच मुरला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैशी. मोक्ष रेखी आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरी भक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिशे जनी वनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना
कोण करी. पर्वताप्रमाणे
पातक करणे वज्रबल होणे अभक्तासी. नाही ज्याशी भक्ती तो पतिता भक्त, हरीशी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निदान, सर्व घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संतांची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भावा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवाला दली, योगी या साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला दला कृष्ण दाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णू विन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसे होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैसे कीर्तन घडे नाम. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण हरी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामाशी विन्मुख तो नर पापी, हरी विन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरत. ज्ञानदेव म्हणे नाम जप हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
हरी उच्चारणे अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र आघात, पळे भूत बाधा बेने तेथे. ज्ञानदेव म्हणे
माझा समर्थ
खरे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वयाची उपाधी करीशी जन. भाव भळे आकळे एरवी न कळे, करतळी आवळे जैसा हरी. वारी याचा रवा घेता भूमीवरी, यज्ञ परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे
निवृत्ती निर्गुण,
दिदले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण समाधी हरीची समसुखे विन, न साधे दान द्वैत बुद्धी.
कोण करी.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ जाशी, कळी काळ त्याशी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्रा शिवाचा, मन तिजे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निज स्थान. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
एक नाम हारी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहारी, शमदम वैरी हारी झाला. सर्व गटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचीशी सुलभ राम कृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयाशी लादली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आली, प्रपंची निवाले साधू संगी. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, केले दश दिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे घरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनला मुख, चिरंजीव कल्प वैकुंठी नांद. मात्र पितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगुणगम्य ज्ञानदेवा लागले, निवृत्तीने निघले माझे हाती. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण, हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काय. तया नरा लादले वैकुंठ जोडले, सकळाई घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठ्ठल रखुमाई जय जय
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल
रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संकीर्तन वैष्णवाची जोड, पापी अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरी पाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरी पाठ. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण शुद्धीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळी. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जिले. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरत. रामकृष्ण नाम सर्व दोषहरण, जड जीवा तारण हारी एक. हरिनाम सार जीवाया नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हारी नारायण हारी, भक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या. हरी विन जन्म तो नरकची पैजान, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुषे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लागती. अजप जपने उलट प्राणाचा, येथे मनाचा निर्धार आशी. ज्ञानदेवजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्ण पंथ क्रमी गेला. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वागती राम भाव शुद्ध. न सोडरे भाव टाकी रे संदेह, रामकृष्ण टाहो नित्य कोडी. जातवित गोत कुळशीळ मात, भजका त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
जाणीवनी नीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पायी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीग नाही. तेथील प्रमाण ने नवे वेदाशी, ते जीव जंतुशी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले आशी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढधरी मन, हरिशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचीशी सद्गत जपे आदी. नामाप्रते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि पंथा जाशील जनी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्री हरी जपे सदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी, रिकामा
अर्धघडी राहू नको.
लटिका व्यवहार सर्व हा संसार,
वाया वेळ जार हरी विण. नाम मंत्र जप कोठे जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुणी राही. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थवती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा
हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती विज्ञान,
समाधी संजीवन हरी पाठ.
ज्ञानदेवा
प्रमाण निवृत्ती देई ज्ञान, समाधी संजीवन हरी पाठ. देवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान, समाधी संजीवन हरी पाठ.
आता आमच्या वय म्हणायचे काय होय गो?
हा.